नुकत्याच लागलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत जनतेनं मोठ्या मताधिक्यानं महायुतीला कौल दिला आहे, तर महाविकास आघाडीला जोरदार फटका बसला आहे. राज्यातील 288 जागांपैकी महायुतीनं तब्बल 230 आणि महाविकास आघाडीनं 50 जागा जिंकल्या आहेत, तर इतरांना 8 जागा मिळाल्या आहेत. गेल्या काही वर्षात देशातलं तसंच राज्यातलं राजकारण बऱ्याच अर्थानं बदलल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र यात घराणेशाहीचं चित्र आधीपेक्षा अधिकच गडद झाल्याचं स्पष्ट पाहायला मिळत आहे. खरं तर भारतीय राजकारण लोकशाही तत्वावर आधारित असलं तरी राष्ट्रीय तसंच स्थानिक राजकारणात काही मोजक्याच घराण्यांचा दबदबा असल्याचं पाहायला मिळतो. एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या कुटुंबाचं वर्चस्व असतं त्यांचाच कुटुंबाच्या वाट्याला अनेकदा महत्त्वाची राजकीय पदं मिळाल्याचं दिसून येत आहे. परिणामी एकाच कुटुंबातील अनेक पिढ्या किंवा अनेक भावंड सत्तेत असलेली दिसून येतात. महाराष्ट्रातील यंदाच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमधील उमेदवारांच्या यादीकडे पाहिल्यास लक्षात येतं की एकाच राजकीय कुटुंबात एकापेक्षा अनेक पदं असल्याचं दिसतंय. कोणकोणत्या राजकीय कुटुंबात किती राजकीय पदं आहेत, कोण कोणाचे नातेवाईक आहेत आणि याचा परिणाम राजकारणावर कसा होतो हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, गेल्या अनेक वर्षांपासून राज्याच्या राजकारणात काही ठराविक कुटुंबांचं वर्चस्व असल्याचं वारंवार दिसून येत आहे. ठाकरे कुटुंब, पवार कुटुंब, नाईक कुटुंब, चाकूरकर कुटुंब, विखे कुटुंब, देशमुख कुटुंब, महाजन कुटुंब, चव्हाण कुटुंब, मुंडे हे सगळे महाराष्ट्रातील नामवंत राजकीय कुटुंब आहेत. त्यांच्या पिढ्यानपिढ्या या राजकारणाच्या आखाड्यात गेल्या आहेत. आता प्रत्येक राजकीय पुढाऱ्याला आपण ज्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रात आपल्या मुलांना पुढे नेणं सोपं वाटतं. आपला वारसा आपल्या मुलांनी पुढे न्यावा अशी अपेक्षा पालकांना असतेच. साहजिकच प्रत्येक बापानं आपल्या मुलाला नेतृत्व म्हणून समोर आणणं यात काहीही चुकीचं नाही. यालाच काही लोक नेपोटिझम असं म्हणतात. आता काही जण याचा विरोध करतात आणि काही जणांना हे पटतंय सुद्धा. परंतु आता याच कुटुंबाची नवी पिढी नवे विचार घेऊन राजकारणात उतरली आहे. यंदाच्या विधानसभेत तर कुटुंब व्यवस्थेचं चित्र मोठं होतं. प्रसंगी फक्त उमेदवारासाठी कुटुंबातील अनेक नेत्यांनी पक्षही बदलला आहे आणि त्या नव्या पक्षाच्या चिन्हासह ते विधिमंडळात सुद्धा पोहोचले आहेत. आता यात कोणते कुटुंब आहेत त्याबाबत आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आपण वरती उल्लेख केला ते कुटुंब अजूनही राजकारणात तग धरून आहेत. मात्र काळानुसार नव्या कुटुंबाची भर सुद्धा यात पडत गेली आणि आज तेच कुटुंब राजकारणात महत्त्वाच्या पदांवर विराजमान आहेत. आपण सुरुवात करूयात मराठवाड्यापासून. रावसाहेब दानवे हे गेले कित्येक वर्ष खासदार होते. मात्र माजी खासदार तथा माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा लोकसभेत पराभव झाला. त्यानंतर त्यांच्या दोन्ही मुलांनी विधानसभेला विजय मिळवला आहे. विशेष म्हणजे त्यांचा मुलगा जरी मागची 2 टर्म आमदार असला तरी मुलगी मात्र पहिल्यांदाच विधानसभेच्या रिंगणात उतरली. त्यासाठी त्यांच्या कन्या संजना जाधव या eknath shinde गटाच्या शिवसेनेकडून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्या आहेत. तर भोकरदन विधानसभा मतदारसंघातून त्यांचे पुत्र संतोष दानवे हे तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. त्यामुळं एकाच घरात 2 आमदारकीची पदं घेऊन आलेले दानवे बंधू भगिनी मराठवाड्यातील 2 मतदारसंघात वर्चस्व गाजवणार आहे.
यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार विलास भुमरे हे निवडून आले आहेत. त्यांचे वडील संदीपान भुमरे हे खासदार झाल्यानंतर पैठणची जागा रिक्त झाली आणि त्या जागी विलासबापू भुमरे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळं एकाच घरात आमदार आणि खासदार अशी पदं मिळाली आहेत. त्याप्रमाणे भोकर मतदारसंघातून भाजपच्या श्रीजया चव्हाण या पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीत निवडून आल्या. त्यांचे वडील अशोक चव्हाण हे राज्यसभेवर खासदार आहेत. त्यामुळं या निवडणुकीत आता भोकरचे नेतृत्व श्रीजया चव्हाण पुढे नेणार यावर शिक्कामोर्तब झाला आहे. परळीत सुद्धा धनंजय मुंडे हे निवडून आले आहेत. त्यांची बहीण पंकजा मुंडे या भाजपमध्ये असल्या तरी विधान परिषदेच्या आमदार आहेत. शिवाय प्रीतम मुंडे या सध्या कुठल्याही पदावर नसल्या तरी त्या राजकारणात मात्र सक्रिय आहेत आणि मुंडे हे जुन्या घराण्यांमध्ये मोडत असले तरी त्यांची ही पिढी मात्र नवी आहे. किंबहुना त्यांनी आता एकत्रितपणे राजकारणाला सुरुवात केली आहे. त्यामुळं त्यांचा इथं उल्लेख करणं गरजेचं आहे. यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे लोकसभा निवडणुकीत रायगड मतदारसंघातून निवडून आले, तर त्यांच्या कन्या मंत्री आदिती तटकरे या विधानसभेला श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यामुळे तटकरे घराण्याचं रायगड जिल्ह्यावरचं वर्चस्व आपल्याला दिसून येतं. परिणामी तटकरेंच्या एकाच घरात वडील खासदार आणि मुलगी आमदार अशी दोन पदं आली आहेत. तर कोकणातील शिवसेनेच्या शिंदे गटाचे उदय सामंत हे विधानसभेला रत्नागिरी मतदारसंघातून पुन्हा एकदा निवडून आले. शिवाय त्यांचे सख्खे बंधू किरण सामंत हे देखील विधानसभेला राजापूर मतदारसंघातून निवडून आले. याशिवाय सिंधुदुर्ग जिल्ह्यावर गेल्या अनेक वर्षांपासून वर्चस्व असलेले भाजपचे खासदार नारायण राणे यांची दोन्ही मुलं यंदा निवडणुकीच्या मैदानात उमेदवार म्हणून उभी होती. यात कणकवली विधानसभा मतदारसंघातून भाजपचे नितेश राणे विजयी झाले, तर शिंदेच्या शिवसेनेच्या शिंदे गटाचे निलेश राणे हे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. विशेष म्हणजे कुडाळ मालवणची जागा शिंदे गटाला सुटणार म्हणून निलेश राणे यांनी उमेदवारीसाठी शिंदे गटात प्रवेश करत तिकीट मिळवले. त्यामुळं राणेंच्या घरात वडील खासदार तर दोन मुलं आमदार अशी पदं आली आहेत. मुंबईच्या वरळी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या ठाकरे गटाचे aditya thakrey आमदार झाले, तर त्यांचे सख्खे मावस भाऊ वरुण सरदेसाई हे वांद्रे पूर्व मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यामुळं या मावस भावांची जोडी देखील विधानसभेत एकत्र पाहायला मिळणार आहे. यानंतर राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde हे पुन्हा एकदा कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत, तर त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे ठाणे जिल्ह्यातील कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. यानंतर ज्येष्ठ नेते sharad pawar हे गेल्या 6 दशकांपासून राज्यासह देशाच्या राजकारणात प्रभावशाली ठरलेले नेते आहेत. आताही पवार कुटुंबातील शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे या खासदार आहेत. त्यांचे पुतणे अजित पवार बारामतीमधून विधानसभेला निवडून आले, तर शरद पवारांचे नातू रोहित पवार हे कर्जत जामखेडमधून विधानसभेला निवडून आले आहेत. या व्यतिरिक्त sharad pawar हे स्वतः राज्यसभेवर आहेत. तर अजित पवार यांच्या पत्नीचा लोकसभेत पराभव झाल्यानंतर त्यांनाही राज्यसभा देण्यात आली. त्यामुळं सुनेत्रा पवार सुद्धा आता राजकारणात सक्रिय झाले आहेत. अजित पवारांचे मुलं त्यांच्या गटाचा कारभार बघत आहेत. पण यावेळी युगेंद्र पवार यांच्या रूपानं अजून एक पवार निवडणुकीला प्रत्यक्ष सामोरे जात राजकारणात उतरले. त्यामुळं पवार घराण्याचं राजकारण आता कूस बदलताना दिसत आहे. म्हणजेच काय, तर एकमेव पवार घराण्यात 2 आमदार आणि 3 खासदार ही पदं आली आहेत. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जयंत पाटील इस्लामपूर वाळवा मतदारसंघातून विधानसभेला निवडून आले, तर त्यांचे सख्खे साडू भाजपचे सत्यजित देशमुख हे शिराळा मतदारसंघातून निवडून आले आहेत. या जयंत पाटील यांच्या पत्नी शैलजा आणि सत्यजित यांच्या पत्नी रेणुका या सख्ख्या बहिणी आहेत. या दोघी म्हैसाळचे माजी आमदार मोहनराव शिंदे यांच्या कन्या आहेत. त्यामुळे आता एकाच घरातील 2 जावई देखील विधानसभेत पाहायला मिळणार आहेत. भाजपचे शिवाजीराव कर्डिले राहुरी मतदारसंघातून निवडून आले, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये असलेले त्यांचे जावई संग्राम जगताप हे अहमदनगर शहरामधून विधानसभेला निवडून आले आहेत. त्यामुळं सासरे जावयांची जोडी सुद्धा यंदा विधानसभेत दिसणार आहे. तसंच साताऱ्याचे भाजपचे आमदार शिवेंद्रराजे आणि भाजपचे खासदार उदयनराजे भोसले हे एकमेकांचे चुलत बंधू आहेत. साताऱ्याच्या राजकारणात एकेकाळी दबदबा असलेले प्रतापसिंह राजे भोसले यांचे उदयनराजे भोसले हे पुत्र आहेत. तर साताऱ्याचे आमदार खासदार अशी दोन्ही पदे भूषवलेले अभयसिंह राजे भोसले हे प्रतापसिंह यांचे बंधू आहेत. शिवेंद्रराजे भोसले हे अभयसिंह यांचे पुत्र आहेत. तेही आता महाराष्ट्राचं राजकारण अनुभवणार आहेत. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार छगन भुजबळ हे येवला विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यांचे चिरंजीव पंकज भुजबळ हे देखील विधान परिषदेवर आमदार आहेत. नुकतंच त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागली. एकंदरीतच राजकारणातील घराणेशाही पुढच्या पिढीपर्यंत पोहोचलेली बघायला मिळत आहे. एकीकडे यातनं पटण्यासारखं काहीच नाही, कारण शेवटी वारसा आहे. परंतु दुसरीकडे विचार केला तर घराणेशाहीच्या राजकारणामुळं अनेक जण तळागाळातल्या कार्यकर्त्यांना राजकारणात यायचं असतं, त्यांची मात्र मुस्कटदाबी होते. त्यांचं राजकीय भवितव्य आहे तिथे स्थिर होऊन जातं आणि जिथे आपण म्हणतो की हे लोकशाही गणराज्य आहे तिथे हे अन्यायकारक ठरतं. पण असो, हे आता सत्य आहे. आपण मोजक्याच कुटुंबांचा इथे आढावा घेतला, पण अजून बरीच कुटुंब आहेत, बरीच नावं आहेत जी की कुटुंबाच्या कुटुंब विधिमंडळात आहेत. तुम्हाला या एकूण राजकीय घराणेशाहीवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.